प्रभाग क्रमांक 3 मधील मनपा शाळा क्रमांक 10 मध्ये 10 सीट शौचालयाचे कामाचा खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते भूमिपूजन. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता धुळे शहरातील ग्रीन हॉटेल लगत असलेल्या प्रभाग क्रमांक 3 येथील मनपा शाळा क्रमांक 10 मध्ये विद्यार्थ्यांना शौचालय नसल्याने शौचालय तयार करून मिळावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे शहर कार्याध्यक्ष अल्पसंख्याक विभाग अझहर पठाण यांनी याबाबत खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्याकडे पाठपुरावा केला व संबंधित मनपा शाळा क्रमांक 10 मध्ये 10 सीट शौचालय बांधून मिळावेत अशी मागणी केली. त्यास अझहर पठाण यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी खासदार डॉक्टर शोभाताई दिनेश बच्छाव यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी या 10 शौचालयाचे बांधकाम भूमिपूजन करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे रणजितराजे भोसले, अल्पसंख्याक विभाग शहर कार्याध्यक्ष अझहर पठाण, काँग्रेसचे नेते शाब्बीर सेठ, राजेंद्र खैरनार, हाजी पठाण, ज्येष्ठ नेते रमेश अण्णा श्रीखंडे, डॉक्टर दिनेश बच्छाव, शिंदे साहेब, स्वी सहाय्यक निलेश काटे, स्वी सहाय्यक आवेश खान आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या 10 सीट शौचालयाचे उद्घाटन भूमिपूजन करण्यात आले.
आज प्रभाग क्रमांक 3मध्ये शाळा क्रमांक 10 येथे स्वच्छ भारत अभियान या केंद्र शासनाच्या योजनेच्या माध्यमातून नवीन 10 सीट शौचालयाचा या ठिकाणी भूमिपूजन समारंभ पार पडतो आहे. याचे सूचक आहे अझहर पठाण, कार्याध्यक्ष, अल्पसंख्याक विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 8मध्ये देखील मौलीगंज येथे नवीन शौचालय बांधणे व शौचालय दुरुस्ती करणे असे एकूण 42 लाख त्याच्या कामाचे सूचक मुझफ्फर भैया हुसेन व ज्येष्ठ नेते गोपाल अन्सारी त्या ठिकाणी आहेत. आज आपल्या धुळे प्रभाग क्रमांक 3मध्ये धुळे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय हाजी साबीरभाई शेख असतील, आपले ज्येष्ठ नेते श्रीखंडे अण्णा असतील, इस्माईलभाई पठाण आहेत. त्याचप्रमाणे सन्माननीय.
रणजितराजे भोसले आहेत, राजेंद्र खैरनार साहेब आहेत, इस्माईल पठाण आणि सर्व या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की प्रत्येक स्कूलला शौचालयाची अतिशय गरज असते आणि अतिशय दर्जेदार काम कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी करतील आणि त्या पद्धतीने केंद्र शासनाच्या माध्यमातून जे जे काही उपक्रम आहेत ते निश्चितपणे आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये, धुळे शहरामध्ये आणण्यासाठी मी प्रयत्न करेन.